नमस्कार मंडळी, तर आज आपण स्टार प्लसवरच्या मालिकेंचा रिमेक या टॉप 11 स्टार प्रवाहावरच्या मालिका आहेत त्या कोणकोणत्या आहेत ते जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. स्टार प्लसवर लागणारी मालिका तेरी मेरी डोरिया या मालिकेचा रिमेक स्टार प्रवाहावर चालू असणारी मालिका लक्ष्मीच्या पाऊलांनी ही मालिका आहे. दुसरी मालिका आहे स्टार प्लसवर लागणारी अनुपमा आणि ह्या मालिकेचा रिमेक स्टार प्रवाहावर आई कुठे काय करते ही मालिका होती आणि आता त्या मालिकेने सगळ्या आयांच्या मनात राज्य केलं होतं आणि आयांचं महत्त्व सांगून दिलं होतं. तिसरी मालिका आहे दिया और बाती हम. ही स्टार प्लसवर लागणारी मालिका होती आणि तिचा रिमेक स्टार प्रवाहावर आला तो म्हणजे या फुलाला सुगंध मातीचा. चौथी मालिका स्टार प्लसवर लागायची कहाणी घर घर की आणि ह्या मालिकेचा रिमेक घरोघरी मातीच्या चुली ही मालिका होती. पाचवी मालिका साथ निभाना साथिया ही स्टार प्लसवरची आहे आणि हिचा रिमेक सखे ग टाक पुढचं पाऊल ही मालिका होती. सहावी मालिका आहे इस प्यार को क्या नाम दूँ ही स्टार प्लसवर लागणारी मालिका होती आणि ह्या मालिकेचा नुकताच रिमेक आला आहे, त्या मालिकेचं नाव आहे तू ही रे माझा मितवा स्टार प्रवाहावर. सातवी मालिका आहे कुल्फी कुमार बाजेवाला ही स्टार प्लसवर लागणारी मालिका होती आणि ह्या मालिकेचा रिमेक तुझेच मी गीत गात आहे ही मालिका स्टार प्रवाहावर आली होती आणि हिनेही खूप अधिराज्य गाजवलं होतं. आठवी मालिका आहे गुम है किसी के प्यार में ही स्टार प्लसवरची मालिका आहे आणि तिचा रिमेक स्टार प्रवाहावर लग्नाची बेडी ही मालिका आली होती. नववी मालिका आहे सुहानी सी एक लडकी ही स्टार प्लसवर लागणारी मालिका होती आणि हिचा रिमेक स्टार प्रवाहावर मुरांबा ही सध्या चालू असणारी मालिका. आणि दहावी मालिका आहे स्टार प्लसवर लागणारी प्रतिज्ञा ही मालिका आणि ह्या मालिकेचा रिमेक स्टार प्रवाहावर देवयानी ही मालिका आली. ही मालिका पण खूप गाजली होती. आणि 11वी आणि शेवटची मालिका आहे ये है मोहब्बतें ही स्टार प्लसवर लागायची आणि तिचा रिमेक स्टार प्रवाहावर प्रेमाची गोष्ट ही मालिका होती. तर मित्रांनो, तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली आणि तुम्हाला कोणती मालिका सगळ्यात जास्त आवडायची ते कमेंट करून नक्की सांगा.